नमस्कार, आपले S P news twenty channel मध्ये स्वागत आहे. हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला आहे का? केला नसेल तर लगेच करून घ्या व घर बसल्या जाणून घ्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघाच्या रंजक बातम्या. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. लाडकी बहीण योजना असो की निराधार लाभाच्या योजना, सरकारने राबवलेल्या सर्व योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मतदारसंघ पिंजून काढला आहे. मतदारांच्या घरोघरी जाऊन त्यांनी बैठका घेण्यास सुरुवात केली आहे. विकासाच्या जोरावर तेही निवडणूक लढवताना दिसत आहे. अब्दुल सत्तार हे मुरब्बी पहिलवान व राजकारणी आहे. साम दाम दंड भेद अशा सर्व गोष्टींचा वापर करून स्पर्धक पहिलवानाला चित करण्यासाठी त्यांनी वज्रमूठ बांधल्याचं दिसून येत आहे. अब्दुल सत्तार यांचे शिवसेनेकडून विधानसभेचे तिकीट जवळपास फायनल आहे. ते लंगोट बांधून आखाड्यात उतरले आहे. या मतदारसंघात त्यांना मात कोण देईल याची चाचपणी अजूनही विरोधक करीत आहे. आघाडीची जागा कुणाला सुटते हे अजून जाहीर झाले नाही. त्यांचे स्पर्धक व विरोधी असलेले भाजपचे प्रदेश चिटणीस सुरेश बनकर यांनीही आखाड्यात उडी घेतली आहे. आता खरंच सुरेश बनकर व अब्दुल सत्तार यांची कुस्ती होईल का, आणि झाली तर ते युतीत बंडखोरी करतील का की आघाडीकडून लढतील की अजून कुणी दुसरा पहिलवान आखाड्यात उतरेल हे आगामी काळात कळेलच, यात शंका नाही. मात्र या चर्चेमुळे सिल्लोड मतदारसंघात वातावरण तापले आहे. याशिवाय काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा गटातील व भाजपमधील अनेक नेते तिकीट मागणी करीत आहे. यापैकी इतर कुणाला तिकीट मिळते का की भाजपचे सुरेश बनकर व अब्दुल सत्तार यांची जोड लागते हे आगामी काळात दिसणार आहे. गेल्या दोन महिन्यापासून अब्दुल सत्तार मतदारसंघात वेळ घालवत आहे. त्यांचा जवळपास सत्तर टक्के मतदारसंघाचा दौरा संपूर्ण झाला आहे. प्रचारात त्यांनी आघाडी घेतली आहे. अब्दुल सत्तार मुरब्बी राजकारणी असून त्यांनी ग्रामपंचायत ते नगराध्यक्ष, आमदार व अनेक मंत्रीपदे भूषवली आहेत. विरोधकांच्या बारीक बारीक हालचालींवर त्यांचे लक्ष आहे. कुणाला कशी मात द्यायची यावर त्यांची पीएचडी झालेली आहे. विरोधात कुणीही असो ते लढण्यास सज्ज झाले आहे. त्यांनी सिल्लोड सोयगाव विध सोयगाव विधानसभा मतदारसंघात प्रचार सुरू केला आहे. विकासाच्या जोरावर ते निवडणूक लढवताना दिसत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी गेल्या दोन महिन्यांपासून स्वतःची यंत्रणा उभी करून सिल्लोड शहरातील सेना भवन कार्यालयात व सिल्लोड तहसील कार्यालयासमोर टेंट लावून अनेक महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मोफत भरून घेतले आहे. त्यांची केवायसी ही देखील मोफत केली. आलेल्या माता बहिणींना जेवण, नाश्ता, चहा दिलाय. याशिवाय गावागावात यंत्रणा पाठवून कामगार नोंदणी असो की केवायसी सर्व जागेवर करून दिली. याशिवाय घरपोच गावागावात महिलांना व कामगारांना सुरक्षा किट, भांडे नेऊन दिले. याशिवाय लाडकी बहीण योजनेत अनेकांना लाभ मिळवून दिला आहे. यामुळे महिलांमध्ये त्यांच्याबाबत सहानुभूती निर्माण झाली आहे. त्यात भरीस म्हणून राज्य शासनाच्या वतीने सणासुदीला देण्यात येणारा आनंदाचा शिधा सिल्लोड सोयगाव मतदारसंघातील शिधापत्रिका धारकांना अब्दुल सत्तार मित्रमंडळ तर्फे मोफत देण्यात येत आहे. या उपक्रमाचा शुभारंभ पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते सिल्लोड तालुक्यातील भवन जिल्हा परिषद सर्कलमधील विविध गावात शुक्रवारी दुपारी करण्यात आला. स्वस्त धान्य दुकानदारांना कुठलेही शुल्क नागरिकांनी देऊ नये असे आवाहन माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर अब्दुल सत्तार यांनी केले आहे. पालकमंत्री अब्दुल सत्तार मित्रमंडळ व तालुका शिवसेनेच्या वतीने शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा शिधासाठी लागणारे शंभर रुपये शुल्क भरण्यात येत आहे व ग्राहकांना हा शिधा मोफत दिला जातोय. त्यामुळे मतदारसंघात शिधापत्रिका धारकांना एक किलो रवा, एक किलो चणा डाळ, एक किलो साखर आणि खाद्यतेलाचा समावेश असलेला आनंदाचा शिधा मोफत देण्यात येत आहे. मतदारसंघात अडीचशे स्वस्त दुकाने असून या अंतर्गत जवळपास साठ हजार शिधापत्रिका धारक आहेत. मतदारसंघाच्या विविध गावांमध्ये शिधापत्रिका धारकांना युवा नेते माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर, जिल्हा बँकेचे चेअरमॅन अर्जुन पाटील गाढे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती केशवराव तायडे, नॅशनल सूत गिरणीचे संचालक अब्दुल आमेर अब्दुल सत्तार, सोयगाव Shivsena तालुका प्रमुख प्रभाकर काळे, उपसभापती दारासिंग चव्हाण, सिल्लोड तालुका प्रमुख देवीदास लोखंडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्रीराम महाजन, माजी सभापती रामदास पालोदकर, नंदकिशोर सहारे, दामू अण्णा गव्हाणे, अजीज बागवान, सतीश ताठे, मुरलीधर काळे, डॉक्टर संजय जामकर, मारुती वराडे, राजेंद्र ठोंबरे, सय्यद नासेर हुसेन, शिवाप्पा चोपडे, अंकुश गाढवे, मधुकर गवळी, शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, सुनील दुधे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या हस्ते आनंदाचा शिधा वाटप करण्यात येत आहे. यामुळे अब्दुल सत्तार यांचे पारडे सध्या तरी जड दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.